नमस्कार मित्रांनो, आपण चालू आहे कोकणमध्ये. तर कोकणमध्ये आपण पोलादपूरला चालू आहे. तर तुम्हाला रोड TRIP दाखवणार आहे आणि एकदम कोकणचा घाट कसा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आणि संपूर्ण घाट तुम्ही नक्की बघा या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला हरणे बीच पण दाखवणार आहे यामध्ये आणि भरपूर तुम्हाला रायगड किल्ला पण दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपण आज रोड TRIP दाखवणार आहे कोकणमधली. तर पाठीमागे बघू शकता कशा प्रकारे एकदम मोठा तलाव आहे आणि एक नैसर्गिक तलाव आहे आणि आपण संपूर्ण घाट बघणार आहे. तर कॅमेरामॅन आपला एकदा तलाव दाखवा कशा प्रकारे. तर तर बघू शकता मित्रांनो, तलाव किती मोठा आहे आणि एकदम स्वच्छ पाणी आहे आणि पावसाळ्यामध्ये फुल हा तलाव भरत असतोय. तर आता पावसाळा संपून गेला, आता मार्च महिना चालू आहे. तर आपण आता रोड TRIP बघणार आहे आणि संपूर्ण घाट दाखवणार आहे पोलादपूर पोलादपूर पर्यंत. आणि पोलादपूरमध्ये गेल्यानंतर आपण दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला रोड TRIP आता चालू होणार आहे. चला तर मित्रांनो.
मित्रांनो, आपण पुण्याहून रायगडच्या दिशेने चाललो आहे आणि हा पुण्यापासून भोर जो घाट आहे हा सर्वात मोठा घाट आहे मित्रांनो. घाट एकदम असा दहा किलोमीटर हा घाट आहे आणि एकदम मोठा घाट आहे आणि वळण रस्ता जास्त आहे या घाटामध्ये. तर पावसाळ्यामध्ये एकदम फुल हा घाट एकदम हिरवागार दिसतो आणि चौकोन एकदम झाडं एकदम हिरवेगार दिसतात. तर बघू शकता उन्हाळ्यामध्ये पण कशा प्रकारे हिरवे हिरवे झाडं आहेत, पाणी नसून मित्रांनो यावरती डोंगरावरती झाडं एकदम हिरवेगार आहेत. तर पावसाळ्यामध्ये किती मजा येईल या घाटामधून जाण्यासाठी, भोर भोर मार्गे रायगडला जाण्यासाठी. पण असं म्हणतात की भोरच्या पुढे एक दुसरा घाट आहे आणि तो पावसाळ्यामध्ये बंद असतो, एस टी पण जात नाही, तर आपल्याला दुसऱ्या मार्गे जावं लागेल. तर हिवाळा आणि उन्हाळा या घाटामधून तुम्ही जाऊ शकता मित्रांनो रायगडला. आणि रायगडला बघण्यासाठी भरपूर काही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आहे रायगडावर, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे रायगडमध्ये, ते आपण किल्ला पण बघणार आहे आणि संपूर्ण तुम्हाला कोकण दाखवणार आहे. तुम्हाला व्हिडिओ बघा आणि व्हिडिओची खाली लिंक दिली आहे. संपूर्ण कोकणमधले जेवढे व्हिडिओ बनवले आहेत तेवढ्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही लिंकला टच करून व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. आणि हा हा घाट पण बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे आहे. तर तर रत्नागिरीमधलं हरणे बीच आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. हरणे बीच एकदम सर्वात मोठा आहे आणि तिथे मासे पकडण्यास सर्वात मोठ्या बोटी येत असतात आणि तिथे मासे बघताना सगळ्यात मोठे मासे आहेत मित्रांनो ते हरणे बीचवर. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा संपूर्ण आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. सतर्क आहे नंदू यूट्यूब चॅनलचं. आणि अशा प्रकारे आपण आता चाललो आहे गाडी घेऊन बाईकवर. बाईकवर एक जाणं म्हणजे एक चांगलंच मित्रांनो मजा येत असते. जिथं व्हा तिथं थांबू शकतो, ट्रॅफिकचं टेन्शन काय नाही, कुठून बी बाईक काढू शकता आणि एकदम निवांत जायचं मित्रांनो. सेफ्टी परत हेल्मेट गिल्मेट सोबत ठेवायचं, हेल्मेट असलं तर सेफ्टी राहते. आणि शक्यतो पेट्रोल गिट्रोल तुम्ही व्यवस्थित भरून जा, म्हणजे रस्त्यात तुम्हाला पेट्रोल पंप काय भेटणार नाही या भोर घाटामध्ये. तर भोर घाट संपल्याच्या नंतर तुम्हाला पेट्रोल पंप भेटेल. आणि मित्रांनो एकदम जबरदस्त आहे मित्रांनो रायगड जिल्हा आणि रायगडमध्ये भरपूर बघण्यासाठी गोष्टी आहेत मित्रांनो. आणि कोकण मोठं बीच आहे मित्रांनो, तिथून तुम्ही रत्नागिरीला पण जाऊ शकता आणि रत्नागिरीवरून तुम्हाला भरपूर बीच आहे रत्नागिरीमध्ये बघण्यासाठी. आणि तुम्ही रत्नागिरीवरून अजून म्हणजे भरपूर असं रत्नागिरी एक पॉईंट आहे फिरण्यासाठी मित्रांनो. रायगड पण बघण्यासाठी एक पॉईंट आहे.
तर कोकणमध्ये तुम्ही कुठेही जा मित्रांनो, पॉईंट भरपूर आहेत बघण्यासाठी, फक्त फिरायला टाईम लागतो आणि वेळ पाहिजेत आपल्याला फिरण्यासाठी. नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आपण भरपूर व्हिडिओ बनवला आहे, त्याला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो, तेवढाच व्हिडिओ आपला समोर जाईल. तर आपलं यूट्यूब चॅनल मित्रांनो भरपूर दिवस चालू झाला आहे, पण जास्त व्ह्यू काही येत नाहीत मित्रांनो. तुम्ही तुमच्या हातावर आहे सगळं मित्रांनो. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. जेवढं तुम्ही लाईक करसाल तेवढं आपला व्हिडिओ समोर जाणार मित्रांनो, इतरांना समोर. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. बघू शकता किती मोठा डोंगर आहे मित्रांनो आणि एकदम स्वच्छ पाणी आहे नदीच्या खाली. असं उन्हाळ्यात पण एकदम असं नितळशार पाणी दिसते. बघू शकता किती मोठा रोड आहे, चौक चौकून असं पाणीच पाणी दिसेल. संपूर्ण हा डोंगर फिरताना तुम्हाला हे तलाव दिसेल. या तलावालाच आपण असं येडे मारून वरून असं वरती जाणार आणि एकदम घाट आहे मित्रांनो. भोर सगळ्यात मोठा हा भोर घाट आहे पुण्यामधील. आणि पुण्याहून मित्रांनो दोनशे किलोमीटर रायगड येते, तिथून आपण गाडी घेऊन चालू आहे रायगडला. प्रथमच कधी आपण टू व्हीलर घेऊन रायगडला गेलो नाही कधी, आणि मी पण फर्स्ट टाइम माझा रायगड जाण्यासाठी. तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे एकदम जबरदस्त वातावरण आहे एकदम. आणि रस्त्या रस्त्यामध्ये तुम्हाला स्ट्रॉबेरी पण भेटतील खायला, भरपूर स्ट्रॉबेरी आहेत विक-, विकण्यासाठी. आणि थोडं छोटे छोटे धाबे पण आहेत, तिथं जेवू शकता, नाश्ता करू शकता. आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो तुम्ही नक्की व्हिजिट द्या, भोर घाटातून रायगडला जाऊ शकता मित्रांनो. बघू शकता किती मोठा तलाव आहे. तो तलाव आपल्याला संपूर्ण लाग-, लागणार असा घाट चढेपर्यंत. आणि वरती संपूर्ण असे तुम्हाला ब-, एक प्रकारचे बंदर पण दिसतील मित्रांनो, चांगल्या लाल तोंडाचे बंदर येतात, ते बी एन्जॉय करू शकता रस्त्यानं जाऊन, आणि स्ट्रॉबेरी बी खाऊ शकता. बघू शकता अशा हॉटेल आहेत छोट्या छोट्या आणि एन्जॉय करू शकता मित्रांनो. आणि व्हिडिओ आपण असे नवीन नवीन आणत असतो तुम्हाला व्हिडिओ काहीतरी विशेष दाखवण्यासाठी. तुम्ही व्हिडिओला फक्त लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. बघू शकता कसलं पाणी स्वच्छ आहे, एकदम नितळशार, जसं बिसलेरी बॉटलमध्ये पाणी येतं तशाच प्रकारे एकदम पाणी नितळशार पाणी आहे मित्रांनो आणि नैसर्गिक आहे मित्रांनो, कोणचं अडवलं नाही काय नाही, एकदम नैसर्गिक पाणी. बघू शकता रोड पण एकदम छोटा आहे मित्रांनो, गाडी चालवण्यासाठी एकदम व्यवस्थित गाडी चालवावी लागते, पुढचं वाहन आलं तर कळत नाही लवकर या घाटामध्ये, त्याच्यामुळे काळजी घ्या गाडी चालवण्यासाठी, एकदम व्यवस्थित गाडी चालवा. आणि रोडच्या साईडला असं काही दुभाजक नाही मित्रांनो, गाडी जर काही झालं तर आपण डायरेक्ट खाली दरीतच जाणार, एवढं खाली खोल आहे मित्रांनो दरी. तर अशा प्रकारे भोरघाट आहे मित्रांनो. आणि आपण रत्नागिरीला पण जाणार आहे, रत्नागिरीमधलं तुम्हाला हरणे बीच दाखवणार आहे. आणि हरणे बीचचा आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, कशा प्रकारे हरणे बीच आहे, त्याच्यामध्ये कसं एन्जॉय केलं त्या हरणे बीचवर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि कोकणमधला शिमगा कसा असतो मित्रांनो ते त्याचा पण व्हिडिओ बनवला आहे, शिमग्याचा व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि परत एक साठ फुटी अशी उंच काठी असते, त्याची एक मिरवणूक असते मित्रांनो, आणि त्या स्पर्धा असते उंच काठी स्पर्धा, ते पण बघू शकता, त्याचा पण व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक तुम्हाला खाली भेटेल डिस्क्रिप्शनमध्ये. कोकणमधले जेवढे व्हिडिओ बनवले आहे तेवढे मित्रांनो व्हिडिओची लिंक खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, नक्की तुम्ही व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ शेअर करा इतरांना मित्रांनो. जर व्हिडिओ आवडल्यास तर नक्की शेअर करा, कमेंट करा. मी याचं Chatarkar Nandu YouTube चॅनलला.
तर अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता कसा रोड आहे, एकदम छोटा रोड आहे आणि संपूर्ण असे घाटच घाट आहेत. तर कोकणमध्ये मित्रांनो गणपती मोठा सण साजरा करतात, शिमगा मोठा सण साजरा करतात. सगळ्यात मोठा गणपती सण साजरा करतात आणि दुसरा शिमगा सण साजरा करतात. तर कोकणमध्ये भरपूर असे सण आहेत ते आपल्याला माहिती नाही, पण आपला मित्र एक कोकणचा आहे, त्याच्यामुळे आपण त्याला शिमगा जो साजरा करतात, तर त्याच्यामुळे त्याच्या गावी चाललो आपण शिमगा बघण्यासाठी. कशा प्रकारे शिमगा असते तर मित्रांनो बघू शकता. शिमगा पण एकदम चांगला मो-, मोठा शिमगा बनवत असतात मित्रांनो. यात्रा असते, पालखी असते गावामध्ये आणि भरपूर लांबून माणसं येत असतात बघण्यासाठी. त्याच्या गावात जे बाहेरगावी कामाला जायला, जायला असतात ते संपूर्ण त्या दिवशी गावामध्ये येतात आणि पूर्ण संपूर्ण असं एन्जॉय म्हणून एकदम सण साजरा करतात मित्रांनो. गणपतीचं तर विचारूच नका, गणपतीचा सर्वात मोठा सण आहे मित्रांनो कोकणमधला. तर अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. चला तर मित्रांनो बघा.
मला हे माहिती आहे का? आता
.